शहरात गणेश विसर्जन उत्साहाने सुरू असताना अकोला शहरानजीक एक दुर्दैवी घटना घडली आहे. पातूर अकोला रस्त्यावर गणेश विसर्जन करून परतणाऱ्या जय बजरंग गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या दुचाकीला भीषण अपघात झाला. या अपघातात एक पंचवीस वर्षाचा तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून अन्य तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताबाबत मिळालेल्या माहितीनुसार जय बजरंग गणेशोत्सव मंडळाचे सदस्य गणेश विसर्जन करून कापशी तलावावरून अकोल्यातील आपल्या घरी परत येत होते. दुर्दैवाने त्याचवेळी समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या एका कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला. दुचाकीवरील चारही तरुण रस्त्यावर फेकले गेले. या अपघातात पंचवीस वर्षीय रामचंद्र बबन आंधळे याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्यासोबत असलेले रवींद्र माळी, विनोद डांगे आणि राहुल सुरेश खोंड हे तीन जण जखमी झाले आहेत. या सर्व जखमींना तातडीने अकोल्यातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हे सर्व तरुण अकोल्यातील शिवसेना वसाहतीचे रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच पातूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातग्रस्त वाहने ताब्यात घेतली असून या घटनेची सखोल चौकशी सुरू आहे. गणेश विसर्जनाच्या आनंदावर या दुर्दैवी घटनेने विरजण पाडले असून शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. काल कापशी तलावावर गणेश विसर्जनासाठी एवढी गर्दी झाली होती की या चिखलातून घसरून अनेक जण जखमी झाले. विशेषतः अनेक महिला पाय घसरून पडल्याने त्यांना फजितीचा सामना करावा लागला. ही घटना घडली तेव्हा मुसळधार पाऊस सुरू होता. अपघातातील जखमींना मदत करण्याऐवजी लोक घटनेचे मोबाईलवर शूटिंग करण्यात व्यस्त दिसून आले. ही दुःखाची बाब आहे.